शेतकरी बंधूंनो, आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का आपण गळफांदे काढल्यामुळं आपली पातेगळी कमी झालेली आहे. पण सध्या आपण आपण बघितलं तर पाते जर बघितले तर याला पाते सारी गळून गेलेली आहेत. पातेगळी जास्त झालेली आहे. आपण म्हणलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये का गळफांदी काढल्यामुळं आपली पातेगळी कमी झाली, बरोबर आहे. गळफांदी गळफांदी काढल्यामुळं आपली पातेगळी कमी झाली, पण दोन दिवस लगातार मागच्या पंधरवड्यामध्ये लगातार पाऊस होता. दोन दिवस लगातार पाऊस न उघडता चालू असल्यामुळं आपल्या झाडाला हे पातेच नाही राहिले सध्या अशा कंडिशनमध्ये. जर पकलेल्या दोड्या बघितल्या, पकलेल्या दोड्या किती आहेत तर सरासरी मोजल्यानंतर एक वीसच्या आसपास दोड्या दिसतात सध्या. आणि आपल्याला दोड्या पाहिजे होत्या पस्तीस किंवा चाळीस, चाळीस जास्त झाले, पण पस्तीस जरी असल्या तरी आपल्याला भरपूर आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्या सध्या तरी सतरा अठरा पंधरा किंवा वीसच्या आसपास सध्या दोड्या आहेत. आता पातेगळ जास्त झाल्यामुळं आपण फवारणीमध्ये ज्यावेळेस फवारणी करणार आहे आपण त्यावेळेस बारा एकसष्ट झिरो किंवा मग एखादं टॉनिक चांगल्या कंपनीचं याची फवारणी करू. पण जरी पाते लागले फवारणीनंतर किंवा जर न टॉनिक मारता जरी समजा पाते लागलेच आपले कालांतराने, तर ते पाते टिकून राहण्यासाठी आपल्याला जमिनीमध्ये खत द्यावं लागेल. कारण याला आपण दोन बॅग टाकल्या होत्या पहिल्यांदा. मला वाटतं की एखादी आणखी एक मी वीस वीस झिरो तेरा एक गोणी आणली होती, तर त्याच्या वीस वीस झिरो तेराची आपण एक गोणी याला पन्नास किलोची आळवणी आपण याला केलेली आहे. दोन चार दिवस झाले तर याला एक आपण जवळपास वीस पंचवीस किलोच्या आसपास याला आपण पंपाने आळवणी केली होती, पाणी खताचं पाणी करून. ती याच्यामुळे केली होती की जरी आपल्या सरकीला पाते लागले तर ते अन्नद्रव्य कमी किंवा खत नसल्यामुळं पातेगळ परत लागलेली सुद्धा पातेची गळ जास्त होऊ नये म्हणून आपण एक त्याला वीस वीस झिरो तेराची एक दहा वीस किलो किंवा पंचवीस किलोच्या आसपास आपण त्याला पाणी करून ड्रिंचिंग केलेली आहे. बघू आता याचे रिझल्ट कसे मिळतात ते. गेल्या वर्षी अशी लागवड नवीन केल्या पद्धतीने मला एक बारा क्विंटलच्या आसपास उत्पन्न मिळालं होतं. तर यंदा जास्त अपेक्षा होती सतरा अठरा किंवा वीस क्विंटलच्या आसपास, पण या पावसामुळं जरा पातेगळ झाल्यामुळं बघू जर बघू आता ज्यावेळेस होईल त्यावेळेस बघता येईल. धन्यवाद.